नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे थोर समाजसुधारक, शिक्षण प्रसारक, सर्वसामान्य जनतेचे लोकराजे होते. त्यांनी त्यांच्या राज्यकाळात अनेक दूरदर्शी निर्णय घेतले. सामाजिक एकोपा जपण्यासाठी प्रचलित रूढी परंपरांच्या विरुद्ध जाऊन दूरदर्शी निर्णय घेत परिवर्तनाची कास धरली. त्यांच्या व्यापक विचारांचा वारसा सर्वांनी जोपासला पाहिजे, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप यांनी केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील त्यांच्या प्रतिमेस आणि के एस बी चौक चिंचवड येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अतिरिक्त आयुक्त जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. महापालिका भवनातील कार्यक्रमास उपायुक्त संदीप खोत, अण्णा बोदडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, मुख्य आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ओमप्रकाश बहिवाल, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, कर्मचारी महासंघाचे मनोज माचरे, बालाजी अय्यंगार, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील, मिलिंद वेल्हाळ, सुनील पाटील, पी डी पाटील, कृष्णा पाटील, नामदेव शिंत्रे, विजय नाळे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, N Marathi news.